नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
तर आपण या ठिकाणी नदीच्या पलीकडे जे शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यापैकी आपण काही शेतकऱ्याच्या प्रतिनिधी स्वरूपात आपण माहिती घेत आहोत, त्यांच्या काय अडचणी आहेत जाणून घेत आहोत. तर आपण नदीच्या पलीकडे आपलं शेत आहे, तर आपल्याला काय अडचणी येतात त्याबद्दल बोला.
नमस्कार, मी वाळूजगावचे माजी सरपंच गहिनाथ हेळकर. इथल्या ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे, पण प्रत्येक वेळेस आश्वासनाचं गाजर दाखवून कुणीही काम केलेलं नाही आजपर्यंत. आणि आता ZP असेल, पंचायत समिती असेल, प्रत्येकजण येतो, तुमचं जोड कालवा करतो, परत हे पूल करतो, तुमचं रस्तं करतो, अशी बिकट परिस्थिती आहे. 3 तालुक्याच्या बाउंड्रीवर आमचं गाव असून लाईटीचा प्रश्न तसाच आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न तसाच आहे, रस्त्याचा प्रश्न तसाच आहे. आणि हा प्रश्न सगळ्यात जिव्हाळ्याचा आहे पूर्ण वाळूजकरांच्या. आणि 4-5 गाव ह्या सोलापूरला इथून रस्त्यासाठी जोडली जातात. तसंच सगळ्या पंचकृषी लोकांचं असं म्हणणं आहे की हे पूल व्हावा लवकर.
बरं बरं बरं. आता मागच्या 40-50 वर्षातून झाला नाही, पण हल्ली काय गावातून फिरताना काय नागरिकाशी मी ज्यावेळी चर्चा केली पत्रकार म्हणून, तर त्यावेळेला काही लोकांनी सांगितले की आतापर्यंत कुठलाच कागद हलला नव्हता.
झालं.
तो संतोष अण्णा पाटील यांनी त्यासाठी पाठपुरावा केलेला, मंत्रालयातले सही शिक्केचे पुरावे वगैरे आम्हाला दाखवलेत. तर त्याबद्दल आपल्याला काय माहीत आहे किंवा त्याबद्दल काय बोलता?
विषय असा झाला आहे की
राजकारण हा विषय वेगळा ठेवा.
राजकारण विषय वेगळा आहे, कोण करील ना करील येईल त्याचा विषय वेगळा आहे. पण आजपर्यंत जेवढेही आमदार इथून निवडून गेले, पूर परिस्थिती असेल किंवा एखादं नुकसान असेल, तो बघायला इथपर्यंत कधीच आला नव्हता. पण उमेश दादा, संतोष पाटील आणि आपल्या विधानसभेचे मोहोळ तालुक्याचे आमदार राजभाऊ खरे हे तिकडं 4 गावं ओलांडून 3 वाहनं बदलून आपल्या जाधव वस्तीवर येऊन त्यांनी पूर परिस्थिती स्वतः पाहिलेली आहे. तिथलं विदारक परिस्थितीने स्वतः बघितली आहे. फक्त उमेशदादामुळं इथं आमदार येऊ शकले, नाहीतर आम्हाला कसलाच इथं कुठलाही म्हणजे प्रतिनिधी येतच नव्हता. त्यामुळं लोकांच्या सुद्धा एवढी भावना म्हणजे ही झाली दादाबद्दल आणि अण्णाबद्दल की ही माणसं काम करू शकते ते. कारण विषय एवढा त्यांच्यावर विश्वास पाशाचा लोकांचा झाला आहे की स्वतः अण्णा कुठल्याही पदावर नसताना निष्कलंक व्यक्तिमत्व त्यांनी नरखेड गावासाठी 31 कोटी रुपये मंजूर करून आणलेत. आणि ह्या नरखेड घाटातल्या कुठल्याही पै पाहुण्यांनी त्यांना नरखेडमध्ये जाऊन विचारून बघावं. आत्ता सध्या 60% काम त्यांच्या पूर्वेला असणाऱ्या पुलाचं काम मार्गी लागलेलं आहे. त्यांच्या शाळेसाठी 1.25 कोटी रुपये त्यांनी आणलेत. गावातल्या अंतर्गत रस्त्यासाठी 12 कोटी रुपये आणलेत. असे त्यांनी 30-31 कोटी रुपये कुठल्याही पदावर नसताना आणलेत. त्यामुळं प्रत्येक मतदाराचा अण्णावर विश्वास बसलेला आहे, कारण ते काम करतील. मी ज्यावेळेस सरपंच असताना तेथील दादांनी हायमास दिवा असेल, RO plant असेल, वेगवेगळ्या विभागातील रस्ते असतील गावाला जोडणारे, याच्यासाठी भरपूर निधी दिलेला आहे. आणि दादांनी वेळोवेळी लक्ष देऊन जे काय प्रश्न उपस्थित करायचे, आता ह्या गावासाठी येणारा मलिकपेठचा पूल असेल तो पण दादांनी मार्गी लावला, जो 20 वर्ष रखडलेला होता.
हं, हं,
परत इथले जे जे हे इथले जे पुलाचा असेल किंवा कुठलं बी असेल तो प्रश्न दादांनी इथं ZP सदस्य काय करू शकतो हे कमीत कमी नरखेड गटाला कळलं. आजपर्यंत हे हे लोकांना माहिती नव्हतं की आपला प्रश्न कमीत कमी तिथं कोण मांडू शकतो.
मांडू शकतो.
ते दादांनी त्याला वाचा फोडून दिली. आणि संतोष अण्णाचं म्हणजे असं एक लोकांची भावना झाली की माणूस पदावर नसताना एवढं करू शकतो, मग आपण त्याला जर निवडून दिलं तर तो काय करेल आपल्यासाठी.
समजा आपल्या भागामध्ये सीना भोगावती जो कालवा आहे त्या कालव्यातून जर 24 तास पाणी या परिसरात आलं तर शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल आणि शेतकरी हा आर्थिक सक्षम होईल. त्यामुळे शेतकऱ्याचं राहणीमान उंचावेल.
उंचावेल, उंचावेल, बरोबर आहे.
ह्या गोष्टीसाठी संतोषांना पाटील किंवा आता निवडणूक आहे म्हणून विचारतो की आणखी दुसरा कोण उमेदवार तेवढा क्षमतेचा आहे का असं वाटतंय का?
अपेक्षा करायची दुसऱ्याकडून काय विषय नाही, कारण आजपर्यंत ज्या गटाने इथं राज्य केलं, जे लोकांना आश्वासनं दिली त्यांनी कोणीही त्याची पूर्तता केलेली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण दादांनी जे बोलले ते करून दाखवले आणि संतोष अण्णांनी तर न बोलताच आणून दिले आधीच. आता चालूला अण्णांनी जवळजवळ 30-35 लाख रुपये मधल्या पिरियडमध्ये आमच्या वळद गावासाठी दिले. मशानभूमी असेल, परत इकडं काटोड्या पण रस्ता असेल, याच्यासाठी अण्णांनी आधीच निधी आणून दिलेला आहे. मग अजून तर देतील ह्यात काय वादच नाही. त्यामुळे अण्णावर पूर्ण जनतेचा नरखेड गटाचा विश्वास बसलेला आहे. दादाच्या नेतृत्वाखाली पूर्ण मतदारांचा अण्णावरती विश्वास आहे.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.